आरग गावातील निराधार मुलांना गोव्याचे सभापती रमेश तवडकर यांनी घर बांधून देण्याचे दिले आश्वासन. गोवा राज्याचे सभापती नामदार रमेश तवडकर यांनी महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग येथील निराधार असणारे शिवा विष्णू पवार आणि ओम विष्णू पवार या भावंडांना राहण्यासाठी आसरा नाही. या मुलांनी घरकुल योजनेमध्ये अर्ज करूनही त्यांना घर मिळाले नाही. हे तवडकर यांचे मित्र असणारे भाजपचे नेते मोहन वनखंडे व संजय हिरेकर यांनी त्यांच्या लक्षात आणून दिले. त्यानंतर त्याची दखल घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून आरगमध्ये दोन्ही मुलांना घर बांधून निवारा तयार करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. रमेश तवडकर यांचे शिक्षण मिरज येथे झाले असून त्यांचा मित्रपरिवार मोठा आहे. तवडकर साहेबांनी गोव्यामध्ये शंभर गरीब गरजू लोकांना श्रमदान या सरकारचे कोणतेही पैसे न घेता आपल्या वैयक्तिक सामाजिक उपक्रमाअंतर्गत काम केले आहे. दोन दिवसाच्या सांगली दौऱ्यावर आले असता व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत त्यांनी अचानक आरग गावामध्ये सकाळी दहाच्या सुमारास पवार भावंडांना भेट दिली व घर बांधून देण्याचे आश्वासन दिले. हे पाहून गावातील नागरिक अचंबित झाले व महाराष्ट्रातील नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याचे काम विधान परिषदेचे सभापती गोव्याचे रमेश तवडकर यांनी केले. यावेळी आरगगावचे सरपंच सौ एस एस नाईक, तंटामुक्त समिती अध्यक्ष एस आर पाटील, मोहन वनखंडे, संजय हिरेकर त्यांच्यासोबत आलेले गोव्यातील कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. गोवा राज्यातून येऊन महाराष्ट्रातील गरीब लोकांना घर बांधून देण्याच्या तवडकर यांच्या उपक्रमाचे आरग गावातील नागरिकांच्याकडून तसेच सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी आरगमधील प्रतिष्ठित व्यापारी अजित गतारे, बाळू कोरबू, आनंदा काळे, वसंत कोरबू, माजी ग्रामपंचायत सदस्य शोभा मोहिते, आनंदा पाटील, अक्षय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही महाराष्ट्रातील मिरजच्या आसपासच्या आरग या गावामध्ये आहोत आणि ही दोन अनाथ मुलं आहेत, त्यांचे आई वडील मागच्या दोन तीन वर्षामध्ये गेले आणि अत्यंत हालाकीची परिस्थिती जगत आहे. अशा कुटुंबाला भेट देण्यासाठी, त्यांची परिस्थिती समजून घेण्यासाठी इथं आलो आणि आजच्या या या पाहणीच्या समारंभाला छोट्याशा आमच्यामध्ये वानखंडे सर आहेत, तसंच आमचे प्राचार्य काळे सर, टेकाळे सर, संजय हिरेकर आणि बाकी सगळे आपले मित्रमंडळी आणि या भागातले सरपंच आणि सगळे प्रमुख व्यक्ती, बंधू आणि भगिनी नाहीत, आपण बंधूच आहोत. आजच्या या छोट्याशा पाहणीच्या समारंभाला म्हणजे त्यावेळी पाह म्हणजे मागच्या सहा महिन्याच्या आधी एक सरपंचानेच मला व्हॉट्सअपवर एक पत्र पाठवून दिलं आणि एक पोस्टमधून सुद्धा मला पाठवून दिला, ते मला भेटलं. आणि इथला मिरज सांगली म्हटल्यानंतर थोडंसं एक संवेदना थोडीशी जागी होते, कारण खूप मित्रमंडळी आहेत आणि या भागामध्ये आम्ही मिरज सांगली वानलेसवाडीमध्ये शिकत होतो आणि त्यामुळे वर्षाला किमान एक दोन तीन वेळा तरी, किमान दोन वेळा तरी येणं होतंच. त्यामुळे मित्रपरिवार बाकी सगळे भेटणं, चर्चा करणं आणि अशातून म्हणजे मी नेहमीच म्हणतो की माझे मित्र, मी आज मी राजकीय क्षेत्रामध्ये एवढा पोचतो पोचलो, त्यामुळे आपले कार्यकर्ता, आपले मित्र ही माझी ताकद आहे. आणि त्यामुळे त्यामुळे तसा तसा तुम्ही म्हणा, तुम्ही तुम्हाला तुम्हाला असं वाटेल की मी पण शून्यातून आलो. मी काय गरिबी, काय हालाकीची परिस्थिती, काय ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत आणि त्याच्यातूनच एक संवेदना जागी झाली की मी मी आमदार हो आहेत, मी मंत्री होतो, की आज सभापती पोचतो राहतो. त्यामुळे प्रथम मी माझ्या गावात पण विचार केला की माझ्या गावामध्ये एकही माणूस निराश हताश असता कामा नये. तिथून माझ्या मी मतदारसंघामध्ये विचार केला, माझ्या मतदारसंघाचा एकही माणूस असा निराश हताश असता कामा नये. त्याच्या पुढं जाऊन मी आज विचार करतो पूर्ण आपल्या गोव्यामध्ये, गोव्यातला असा एखादाही माणूस निराश हताश असता कामा नये आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. आणि ते काम करत असताना सुद्धा आपले मित्रमंडळी किंवा आपले सगळे लोकांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करायचं. आणि आम्ही जे काम करतो ती वेगळी अशी संकल्पना अशी अशी नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की श्रमधाम म्हणजे श्रम श्रम करणे आणि एखाद्याला घर, म्हणजे गरजूवंत, म्हणजे तो एक निराधार असेल, अपंग असेल किंवा एखादी विडो असेल, त्यांना मदत करणे, म्हणजे ती पुढची दहा वर्ष वीस वर्ष गेली तरी ती घर बांधण्याची विचारच ते करू शकणार नाही शकणार नाही. अशा माणसाला आधार देणं, अशा माणसाला जगण्याची ताकद देणे, एक विश्वास देण्याचा असा असा उपक्रम आम्ही त्याला नाव दिलं श्रमधाम. आणि श्रमधाम ही जी कल्प कल्पना आहेत ना, ती वेगळी अशी काहीच नाही. म्हणजे जुन्या पद्धतीने आपण म्हणजे गावामध्ये माणुसकी होती, गावामध्ये गाव पण होतं म्हणजे, आणि गावातल्या सगळ्या लोकांना जगवण्याची ताकद होती. म्हणजे आपण एकटाच जगत नव्हतो, सगळे गावातले लोक जगत. ही हा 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 जो कन्सेप्ट आहे मी माझ्या आजोबापासून बघितला, माझ्या वडिलांपासून बघितला, माझ्या गावातून बघितला. म्हणजे पोर्तुगीज काळामध्ये गेलास किंवा तुम्ही या भागामध्ये ब्रिटिश काळामध्ये गेला तर की सरकाराचा कुठलाही संबंध आपल्या गावातील लोकांशी संबंध होता की सरकारची कुठलीच योजना आम्हाला मिळत नव्हती, पण तरीसुद्धा आपण जगत होतो, एकमेकांना मदत करत होतो. म्हणजे एवढी एवढी श्रेष्ठ आपली म्हणजे मनुष्यपणाला जाग देणारे अशा अशा प्रकारचा आमचा कन्सेप्ट होता. पै पैशाला महत्त्व नव्हतं, माणुसकीला महत्त्व होतं. अशा असा असा तो कन्सेप्ट आहे. आणि हा कन्सेप्ट पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न, म्हणजे तो पुनर्स्थापित करण्याचा, किमान एवढा पुनर्स्थापित झाला असेल तो जागवण्याचा प्रयत्न करावा, एवढ्यासाठी आम्ही श्रमदान ही संकल्पना करतो. आणि त्याच्यातून आम्ही आरंभी असा निराधार लोकांचा घर शोधणे, त्या लोकांना घर बांधणे अशा प्रकारचा कन्सेप्ट सुरू केला की मागच्याच वर्षी आपण सुरू केला. आणि मागच्या वर्षीच आम्ही एका लॉटमध्ये आम्ही जवळजवळ वीस घरं बांधून दिली. आणि वीस वीस घराचे म्हणजे वीस घरं म्हणजे साधी अशा नुसती घरं नाही, म्हणजे पूर्ण घराची व्हॅल्युएशन आपल्या गोव्याच्या मानाने बघितलं तर पंधरा सोळा लाख रुपये त्या घराचा होईल की अशा तऱ्हेचे सुंदर घर, ज्याला आम्ही कुठल्याच प्रकारचे पेंट आणि याचासुद्धा कॉम्प्रोमाइज केलं नाही, अशा तऱ्हेचं सुंदर घर बांधून दिलं आम्ही देण्यात आली. आणि आता यावर्षी पण आपण आपण चालू आहे आता शंभर घराचा टार्गेट आहे यावर्षीचा. असा असा उपक्रम आम्ही सुरू केला आहे. आणि सुरू करत असताना म्हणजे आमची संकल्पना कसं आहे, माझ्याकडे पैसा आहे म्हणजे मी करत नाही, म्हणजे तसा भ्रष्टाचार बाकी या सगळ्या गोष्टी मला लागत नाही. त्यामुळे मा मी मी जागवण्याचा प्रयत्न केला की गावातलाच एखादा बंधू असेल, तो सदन असेल तर त्यांना त्यांना मी सांगितलं की तुम्ही एक मिनिमम एक रुपया तरी आम्हाला द्यावा आपल्या गावातल्या एखाद्या एखाद्या माणसाला मदत करण्यासाठी, की मिनिमम एक रुपया, म्हणजे जो सदन असेल त्याने मिनिमम, म्हणजे त्याच्यापेक्षा तो किती देऊ दे. आणि जो जो ताकदवान आहे, त्याला ज्याला थोडीशी शक्ती आहे आणि ती शक्ती जर आपल्या गावातल्या बंधूसाठी, म्हणजे आपल्याला वेळ असतोच, प्रत्येकाला वेळ असतो, आणि जर आपण जर थोडं थोडं खोरं खा खा फावडं उचलण्याची ताकद असेल तर तो श्रम करण्यासाठी एक किमान निमान निदान एक दिवस यावा. आणि ह्या कल्पनेच्या आधारावर आपण सुरू केलं आणि त्याच्यातून आज जवळजवळ माझ्याकडे एक हजार व्हॉलेंटियर्स या कामासाठी जोडले गेले आहेत. म्हणजे स्वतःचे एक हजार काय हां
नाही नाही सत्य नऊ महिने वाढले, नऊ महिने मी गोव्यात काम केले.
थांबवा तिकडं. म्हणजे एक हजार स्वयंसेवक एका एका टीम एका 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 टीममध्ये म्हणजे साधारण जे चाळीस पन्नास लोक जातात, पूर्ण घराचं फाउंडेशन बनवतात.
हा.
पुढच्या दिवशी असे चार पाच दिवसांनी म्हणजे मॅक्झिमम ते वीस दिवसांनी आपण कंप्लीट करतो. म्हणजे केवळ मीच बांधील असं.